अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे हम सब कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब कामगार एकजुटीचा. अरे खाजगीकरण, हम सब, अरे हम सब, अरे कंपनी आपल्या, अरे कंपनी आपल्या, नाही कुणाच्या, नाही कुणाच्या, अरे कंपनी आपल्या, अरे कंपनी आपल्या, नाही कुणाच्या, नाही कुणाच्या, अरे हम सब, अरे हम सब, कृती समितीचा, अरे संयुक्त कृती समितीचा, अरे हम सब, अरे हम सब, खाजगीकरण, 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 कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा, हम सब.
आज देशभरामध्ये आणि राज्यामध्ये सरकारी आस्थापना असतील, वीज वीज सरकारी वीज कंपन्या असतील, याचं खाजगीकरणाचं धोरण या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. आज गेले दोनशे एकोणीस दिवस झालं उत्तर प्रदेश राज्यामध्ये वीज कर्मचारी संघटना या खाजगीकरणाविरुद्ध चळवळ आणि लढा देत आहेत. तरी पण दोनशे एकोणीस दिवस होऊन सुद्धा त्या लढ्याला आतापर्यंत यश आलेलं नाही आणि त्यांच्या या चळवळीला आम्ही सलाम देण्यासाठी आजचा हा संप, देशव्यापी संप या ठिकाणी करत आहोत. त्यासोबतच महाराष्ट्र शासनाने शासनाने महावि महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तीन वीज कंपन्या आहेत. या तिन्ही वीज कंपन्यांमध्ये विविध मार्गाने खाजगीकरण करण्याचा डाव या ठिकाणी आणलेला आहे. आपणास मी एक एक महा कंपनीचं खाजगीकरण कशा स्वरूपात करणार आहेत याबद्दल माहिती देतो. सर्वप्रथम महावितरणमध्ये जी कंपनी जिचा उद्देश सर्व खेड्यामध्ये वीज पुरवणे असेल, शेवटच्या घटकापर्यंत वीज पुरवठा उपलब्ध करून देणे हा उद्देश होता आणि या महावितरण कंपनीला आमच्या तळागाळातील सर्व सर्व कर्मचाऱ्यांनी उभा केलं, माईच्या लेकरासारखं त्यांना सांभाळलं. अशा कंपनीचं आज खाजगीकरण करण्याचं धोरण या सरकारच्या माध्यमातून राबवलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये टाटा पॉवर असेल, अदानी असेल, टोरंट पॉवर असेल, या खाजगी भांडवलदाराला महावितरणमध्ये जे काही नफ्याचे भाग आहेत, ज्या नफ्याच्या भागावर महावितरणची आर्थिक व्यवस्था चालत असते, या नफ्याच्या भागावर इतर उर्वरित महाराष्ट्रात शेतकऱ्यांना कमी दराने वीज पुरवठा केला जातो. असे नफ्याचे भाग या खाजगी भांडवलदाराला देण्याचं त्या सरकारच्या माध्यमातून काम चालू आहे. सर्वात सरकारचं षडयंत्राच्या मागे बघा, आज मुंबई उपनगरामध्ये इतर खाजगी भांडवलदार सुरळीतपणे वीज पुरवठा करत असताना सुद्धा महावितरणला त्या ठिकाणी जाणीवपूर्वक वीज उतरण्यासाठी अर्ज करायला लावला आणि त्याच्या आधारे या इतर खाजगी भांडवलदाराला उर्वरित महाराष्ट्रामध्ये वीज वितरणाचा परवाना देण्याचं षडयंत्र या मागे आहे. त्याच्यामुळे आमची सुद्धा मागणी आहे की महावितरणला मुंबई उपनगरामध्ये वितरण परवाना देऊ नका आणि इतर कंत्राट इतर खाजगी कंपन्यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये वीज वितरण परवाना देऊ नका. त्यासोबतच आज महापारेषणमध्ये जो जे पाचशे कोटीच्या वरचे जे प्रोजेक्ट आहेत हे त्यांना तयार करून चालवण्यासाठी पस्तीस वर्षासाठी देणार आहेत. थोडक्यात त्या ठिकाणी सुद्धा जी काही महावितरणची महापारेषणचे सबस्टेशन आहेत किंवा ट्रान्समिशन लाईन आहेत हे सुद्धा खाजगीकरणाच्या खाजगीकरणामध्ये जाणार आहेत. त्यासोबत महानिर्मितीमध्ये जे काही आमचे सरकारी जलविद्युत प्रकल्प आहेत ज्यामध्ये स्वस्त दरामध्ये वीज तयार होते असे वीज प्रकल्प सुद्धा खाजगी कंत्राटदाराला देण्यासाठी टेंडर या ठिकाणी काढण्यात आला आहे. त्यासोबत आज महावितरणमधील तीनशे एकोणतीस सबस्टेशन जे आहेत, सबस्टेशन हा महावितरणचा आत्मा असतो. ज्या ठिकाणाहून लाईट बंद केली असते त्या ठिकाणी चालू केली जाते. या ठिकाणी स्किल्ड मॅन पॉवरची आवश्यकता असते. अशा असे सबस्टेशन खाजगी भांडवलदाराला देण्याचं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून धोरण आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी सुद्धा ते कोणती मॅन पॉवर उपलब्ध करून देणार आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी अपघात घडू शकतात. त्याच्यामुळं हे तीनशे एकोणतीस सबस्टेशन सुद्धा आज महावितरण सक्षमपणे सांभाळू शकतं. त्याच्यामुळे महावितरणकडे ठेवले पाहिजे. दुसरी गोष्ट आमची मागणी आहे की कंत्राटदार कामगार गेली अनेक वर्षापासून महावितरणमध्ये काम करत आहेत, त्यांना सुद्धा कायमस्वरूपी या कंपनीमध्ये केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आज महावितरण असेल, तिन्ही कंपन्या असतील आमच्या, यामध्ये कामाचा व्याप हा डबल झालेला आहे, परंतु कर्मचाऱ्याची संख्या ही पन्नास टक्क्यावर येऊन ठेपलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी सुद्धा कर्मचारी संख्या भरली पाहिजे, रिक्त पदे भरली गेली पाहिजे आणि सर्व कर्मचाऱ्यांना जी ताणाचा आज कामाचा ताण आहे तो कमी केला पाहिजे. या माध्यमातून मी महाराष्ट्रातील जनतेला आणि महावितरणच्या ग्राहक आणि शेतकऱ्यांना एक विनंती करतो किंवा त्यांची माफी मागतो की आजच्या संपामुळे जर आपल्याला कुठला नाहक त्रास सहन करावा लागत असेल तर आम्ही महावितरण कर्मचारी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आमचा उद्देश हा मुळीच की आपल्याला त्रास देणं नाही किंवा आपल्यावर महावितरण ग्राहक आणि शेतकऱ्यावर येणारं संकट टाळण्यासाठी हा आम्ही संप केलेला आहे. धन्यवाद.
आज पूर्ण देशामध्ये जो नऊ जुलैचा संप करण्यात आलेला आहे, खरं म्हणजे दे, देशाच्या आपल्या सरकारने कामगाराचे कायदे जे आहेत ते त्यांचे हक्क ही कामगार कायदे सुद्धा सगळे संपवण्याचा प्रयत्न चालवले. त्यांनी नवीन बिल आणून नवीन कायदे पास करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. त्याच्यामध्ये कामगारावर इतक्या अन्यायकारक पूर्ण धोरण ते अवलंबित आहेत. सगळे कायदे संपून कामगाराला कुठलेही हक्क राहणार नाही हे त्यांनी त्या ह्याच्यामध्ये कामगार कायद्यामध्ये पास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरं, पूर्ण देशामधले जे वीज कंपन्या आहेत त्यांना खाजगीकरणाकडे ढकलण्याचा पूर्ण प्रयत्न यांनी चालवलेला आहे. त्याप्रमाणे आपल्या राज्याचे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या केंद्र शासनाला आश्वासन देऊन की माझ्या स्वतःकडेच त्यांनी ऊर्जा मंत्रालय ठेवलेलं आहे आणि आम्हाला ते दोन हजार तेवीसला शब्द दिला होता की मी कसलंही खाजगीकरण करणार नाही. हा शब्द देऊन सुद्धा त्यांनी हळूहळू खाजगीकरण कंपन्याला त्यांनी प्रवेश चालू केलेला आहे. त्यांनी प्रिपेड मीटर सुद्धा बसवायला हळूहळू चालू केलेले आहेत. बांध आमच्या हेड ऑफिसला त्यांना कार्यालय फुकटामध्ये सुद्धा त्यांनी दिलेले आहे. आणि ह्याप्रमाणे जसं जिओ बी एस एन एल संपवलेलं आहे तसं महाराष्ट्रामधून हे ऊर्जा खातं सुद्धा त्यांना संपवायचं आहे. ह्याच्यामुळे गरीब शेतकरी असो किंवा गरीब जी जनता आहे त्यांना ते पूर्ण संपवण्याचा डाव करत आहेत. आणि एकदा प्रिपेड मीटर चालू केलं की त्याच्यामध्ये सिम हे अंबानीचं आहे आणि मीटरचं टेंडर पूर्ण अदानीचं आहे. याप्रमाणे ते जनतेला लादू पाहत आहेत. आणि ज्याप्रमाणे आपल्या मोबाईलला रिचार्ज केल्याशिवाय पर्याय नाही राहणार तसं हे मीटर रिचार्ज केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि ह्यांच्या मनमानी कारभारामुळे जे त्यांना बिल लावायचंय ते लावले जातील. जसं कंपनीकडे आपल्याकडे पर्याय आहेत त्याप्रमाणे हे कुठलेही पर्याय राहणार नाही. ह्याच्यासाठी ते ह्या आमच्या ह्याला सुद्धा आंदोलनाला सुद्धा खूप ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा दुसऱ्या ह्याच्याने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. याप्रमाणे आज आम्ही ह्याच्या राज्य शासनाच्या विरोधात संप पुकारलेला आहे आणि आमच्या dharashiv मधून सातशे कर्मचारी या आंदोलनात आमच्या आज सहभागी आहेत.